छगन भुजबळांची वास्तु ग्रुपच्या स्टॉलला सदिच्छा भेट, नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रॉयल क्लिफसह वास्तु ग्रुपचे भव्य प्रकल्प ठरले नाशिककरांच्या पसंतीस उतरलेलं आकर्षण. क्रेडाई शेल्टर गृह प्रदर्शनात वास्तु ग्रुपला उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वप्नांना वास्तव देणारी परंपरा. रॉयल क्लिफ, ईश्वरी, सॅल्वन, द्वीप, नहुष, नेचर्स नेस्ट वास्तु ग्रुपच्या या भव्य प्रकल्पांना नाशिककरांची पसंती. नाशिकमध्ये सुरू असलेल्या क्रेडाई मेट्रो नाशिक आयोजित नमन नाशिक प्रॉपर्टी कुंभाच्या गृहप्रदर्शनात नाशिककरांच्या घर खरेदीच्या स्वप्नाला उभारी मिळते. या प्रदर्शनातील वास्तू ग्रुपच्या स्टॉलला राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सदिच्छा भेट देऊन प्रकल्पांची पाहणी केली. देशातील सर्वात मोठी बांधकाम व्यावसायिकांची संघटना असलेल्या क्रेडाई नाशिकच्या वतीनं चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान सिटी सेंटर मॉल लगत असलेल्या ठक्कर डोम मैदानावर शेल्टर गृह प्रदर्शन दोन हजार पंचवीस सुरू आहे. या प्रदर्शनात वास्तू ग्रुपचा देखील भव्य स्टॉल उभारण्यात आलाय. मंत्री छगन भुजबळ यांनी या स्टॉलला भेट दिली आहे. या दरम्यान त्यांचे स्वागत वास्तू ग्रुपचे संचालक श्रीहर्ष घुगे यांनी केलं. त्यांना आपल्या विविध प्रकल्पांबाबत माहिती दिली. वास्तू ग्रुप स्वप्नांना वास्तव देणारी परंपरा व त्यांच्या या स्वप्नांना वास्तव देण्याचा प्रवास एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सुरू झाला. आपल्या ग्राहकांच्या स्वप्नांना वास्तवात बदलण्याचं त्यांचं ध्येय आहे. प्रत्येक घर मालकाच्या प्रतिष्ठेत भर घालून आज त्यांनी विश्वासार्ह नाव म्हणून ओळख निर्माण केली आहे. गुणवत्ता, बांधिलकी आणि कामगिरी या तीन मूलभूत तत्वांवर वास्तू ग्रुपची वाटचाल सुरू आहे. बांधकाम क्षेत्रातील सर्वोच्च दर्जा आणि आंतरराष्ट्रीय पद्धतीचं पालन, वेळेत प्रकल्प पूर्ण करणं आणि उत्कृष्ट कारागिरी हीच वास्तू ग्रुपची खरी ओळख आहे. नाशिक शहराच्या सौंदर्यात भर घालणारे प्रकल्प, आधुनिकतेचा नवा चेहरा देत वास्तू ग्रुपने महाराष्ट्रातील सर्वात उंच वन फ्लोअर वन फ्लॅट बेचाळीस मजली भव्य असा निवासी टॉवर प्रकल्प हाती घेतला. यामुळे नाशिकच्या बांधकाम क्षेत्राला देखील एक नवी उंची मिळणार आहे. गोदावरी नदीकाठी नाशिकच्या अगदी मध्यभागी उभा राहिलेला रॉयल क्लिफ हा केवळ एक टॉवर नाही, तर श्रीमंती आणि भव्यतेचं प्रतीक आहे, जिथं प्रत्येक कोपरा उच्च दर्जा आणि वैशिष्ट्यपूर्ण वास्तू रचनेची एक नवी ओळख दाखवतो. एकशे चौसष्ट मीटर उंच हा टॉवर आपल्या भव्यतेनं प्रत्येकाला मंत्रमुग्ध करेल यात शंका नाही. यासोबतच गंगापूर रोडवरील डी के नगर इथं ईश्वरी हा four B H K luxury homes project आहे. सहदेवनगर गंगापूर रोड इथं साल्वन हा थ्री बी एच के लक्झरी होमचा प्रकल्प आहे. तसेच क्रोमा शोरूम जवळ कॉलेज रोड इथं द्वीप या नावानं शॉप आणि ऑफिसेस असलेला भव्य प्रकल्प आहे. तसेच आकाशवाणी टॉवर इथं नहुष हा अडीच हजार ते सहा हजार स्क्वेअर फूट शोरूमचा भव्य प्रकल्प आहे. तसेच दत्त चौक गंगापूर रोड इथं नेचर्स नेस्ट हा three B H K luxury home project आहे. हे सर्व प्रोजेक्ट सर्व जीवनावश्यक अम्युनिटीजनं परिपूर्ण असून अतिशय दर्जेदार बांधकाम व सुंदर डिझाईन, उत्कृष्ट आर्किटेक्चरचा नमुना आहे. या प्रोजेक्ट विषयी अधिक माहिती वास्तू ग्रुपचे संचालक श्री हर्ष घुगे यांनी दिली आहे.
हा जो प्रकल्प आहे हा बेचाळीस मजली आणि महाराष्ट्रातला one of the tallest project राहील. एकशे पासष्ट मीटर उंची आहे याची. गोदावरी नदी आणि नवशा गणपती मंदिर याचा एक खूप अविस्मरणीय आणि एकदम सुंदर असा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल इथे. एका फ्लोअरवर एकच घर, सहा हजार स्क्वेअर फीटचं, फाईव्ह बी एच के.
आणि अशा अडतीस फ्लॅट आहेत आपल्या इथे. टॉप फ्लोअरला इन्फिनिटी पूल, जकूझी, कॅफेटेरिया, एक fifty seater theatre, gym, yoga. या बिल्डिंग मध्ये इतक्या अम्युनिटीज आहे की तुम्हाला बाहेर जायची गरजच पडणार नाही. आमच्या इतर सुद्धा साईट चालू आहेत. From the past twenty five years आम्ही कॉलेज रोड, गंगापूर रोड आणि महात्मा नगर या जागेंमध्ये डेव्हलपमेंट करत आले आहोत. मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की त्यांनी क्रेडाई आयोजित या एक्सपोचा लाभ घ्यावा आणि आपल्या स्टॉल वरती व्हिजिट करावं.
चला तर मग आपणही शेल्टरच्या या प्रदर्शनाला भेट देऊन वास्तू ग्रुपच्या प्रकल्पात आपले स्वप्नातील घर, शोरूम, ऑफिसेस बुक करूया. या प्रदर्शनानंतरही वास्तू ग्रुपचे मुख्य कार्यालय के के घोगे इस्टेट, पामशेल हॉटेलच्या बाजूला, गव्हर्नमेंट फॉरेस्ट नर्सरी समोर, गंगापूर रोड, मखमलाबाद लिंक रोड, नाशिक इथं भेट द्यावी किंवा स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क करू शकता. Nine news साठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.